आजच्या रात्री सर्व घडलेले आहेत. बावळा गुरु असतील, संजय राठोड असतील, अडसूळ असतील, शिवतारे असतील, हेमंत गोडसे असतील, मुख्यमंत्री सर्वांना जे नाराज आहेत त्या सर्वांना बोलवलं होतं. काय नक्की चित्र आहे?
या निवडणुकीच्या काळामध्ये काही समज गैरसमज बाहेर पसरत असतात आणि हे गैरसमज दूर करणं हे नेत्यांचं काम असतं. म्हणून आज ज्या बातम्या तुमच्या माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या त्या संदर्भामध्ये सर्व वर्षावर आले होते. आज वर्षावर CM साहेब सर्वांना भेटले, सर्वांना त्यांच्या पद्धतीने त्यांनी समजून सांगितलेलं आहे आणि मला वाटतं आता वाद राहण्याचा काही प्रश्न येणार नाही. आणि त्या सर्व बाबीवर आता सध्याला सुद्धा दोन्ही DCM आणि CM साहेबांची बैठक चालू आहे. त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होईल. आणि जसं अजित दादा साहेबांनी सांगितलंय, उद्या ही काही उमेदवाराची यादी सुद्धा घोषित केली जाणार आहे.
तर आज महत्वाची राज्यस्तरीय तिघांची बैठक सुरू आहे. लवकरात लवकर फायनल यादी तयार होईल का?
निश्चित आहे तिन्ही नेते बसले याचा अर्थ ते लवकर निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. आणि बैठक आता गेल्या 1-1.5 तासात 2 तासापासून चालू आहे आणि आताही त्या पूर्ण निर्णय होईपर्यंत मला वाटतं ती बैठक संपणार नाही असं एकंदरीत चित्र आहे.
हेमंत गोडसे आले होते पूर्ण कार्यकर्त्यासहित, त्यांनी गेल्या वेळी पण शक्ती प्रदर्शन दाखवलं होतं, आजही शक्ती प्रदर्शन दाखवलेलं आहे. परत छगन भुजबळांचं नाव पुढे येते, काय नक्की भाग हा?
आता हे याबद्दलची मला सुद्धा माहिती नाही, परंतु हेमंत गोडसे आले होते, त्यांचे सर्व कार्यकर्ते आले होते, त्यांनी त्यांच्या भावना मांडलेल्या आहेत आणि त्याचा दखल सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेली आहे. निश्चितच या सर्वांवर चर्चा करून योग्य तो निर्णय मुख्यमंत्री घेतील.
शिवतारे आणि अजितदादा आज
अडसूळ युटर्न मारण्याची शक्यता आहे. उद्या अपक्षाचा फॉर्म कदाचित ते भरू शकतात, जर आज नाराजगी दूर नाही झाली.
नाही, असं काही होण्याची शक्यता कमी आहे, परंतु मला वाटतं शिंदे साहेबांना भेटल्यानंतर त्यांची ती नाराजी सुद्धा दूर होईल.
शिवतारे आणि अजितदादा आमने सामने होते आज, एकंदरीतच दोघंही एकाच वेळी वर्षावर होते. समजूत काढून
नाही ना, महायुतीमध्ये काम करताना सर्वांनी बरोबर काम केलं पाहिजे. मग हा नाराज आहे, यांनी त्याच्या विरोधात, त्यांनी त्याच्या विरोधात, असं जर वातावरण असलं तर महाराष्ट्रामध्ये सर्व एकमेकाच्या विरोधात उभं राहायला तयार असतात. मग पक्षावरचं जे कंट्रोल असतं ते कंट्रोल राहत नाही. म्हणून या सर्वांनी एकत्र यावं यासाठी ही बैठक आहे आणि मला वाटतं त्यांचंही समाधान होईल. उद्याचं चित्र तुम्हाला आणखीन वेगळं पाहायला मिळेल एवढं मात्र निश्चित आहे.
रत्नागिरी संदर्भातच आज झाले होते प्रमाणे.
या सर्वच मतदारसंघात चर्चा होते. महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघाची चर्चा यांच्याकडे होते आणि आजची जी काही बैठक आहे ती अंतिम बैठक त्याला म्हणायला हरकत नाही. या अंतिम बैठकीतून उद्या काही उमेदवाराची घोषणा सुद्धा होणार आहे.
संजय राऊतांनी आज म्हटलेलं आहे का फेकलेल्या तुकडा जगत नाही मी, असं तुम्हाला उद्देशून म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर आम्हाला यादी जाहीर करायला दिल्लीला जायला लागत नाही.
त्यांचं काय आम्ही त्याचा केअर करत नाही, तो मूर्ख माणूस आहे. त्यांना दिल्लीला जाताना नाही, त्यांना फक्त सिल्वर ओकला जावं लागतं. त्यांचं देवस्थान जे आहे ते सिल्वर ओक असल्यामुळे त्यांना दिल्ली ही माहीत नाही आहे.
छत्रपती संभाजीनगरची जी जागा आहे ती शिवसेना लढणार की भाजपला सुटणार?
नाही, आम्ही तो मागणी शिवसेनेला लढायची केलेली आहे. मला वाटतं ती जागा शिवसेनेला सुटेल.
पुन्हा हिंदू मतांचं विभाजन होऊन इम्तियाज जलील निवडून येण्याची शक्यता सुद्धा काही राजकीय विश्लेषकांकडून.
नाही, हिंदू मताचं विभाजन होणार नाही. गेल्या वेळाचा अनुभव हा एकंदरीमध्ये सर्व जनतेला आलेला आहे. मताचं विभाजन झाल्यामुळे काय घडू शकतं आणि त्यानंतर झालेल्या दंगलीचा परिणामसुद्धा लोकांनी भोगलेला आहे. म्हणून मला असं वाटतं की आता मताचं विभाजन हे होणार नाही.
Thank you sir.
Thank you.
Thank you sir.
Thank you sir. Thank you sir. आजच्या रात्री जरूर घडलेले आहेत. बावळा गुरु असतील, संजय राठोड असतील, अडसूळ असतील, शिवतरे असतील, हेमंत गोडसे असतील, मुख्यमंत्री सर्वांना जे नाराज आहेत त्या सर्वांना बोलवलं होतं. काय नक्की चित्र आहे?
या निवडणुकीच्या काळामध्ये काही समज गैरसमज बाहेर पसरत असतात आणि हे गैरसमज दूर करणं हे नेत्यांचं काम असतं. म्हणून आज ज्या बातम्या तुमच्या माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या त्या संदर्भामध्ये सर्व वर्षावर आले होते. आज वर्षावर CM साहेब सर्वांना भेटले, सर्वांना त्यांच्या पद्धतीने त्यांनी समजून सांगितलेलं आहे आणि मला वाटतं आता वाद राहण्याचा काही प्रश्न येणार नाही. आणि त्या सर्व बाबीवर आता सध्याला सुद्धा दोन्ही DCM आणि CM साहेबांची बैठक चालू आहे. त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय होईल. आणि जसं अजित दादा साहेबांनी